बुलेटिनच्या सुरुवातीलाच जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. चला पाहूयात शंभर हेडलाईन्स. आजपासून अठरा जुलैपर्यंत विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. तीन आठवड्यांच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांना मदत हे मुद्दे गाजण्याची शक्यता. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एकनाथ शिंदेंकडून पक्षातल्या सर्व आमदार, मंत्री यांच्यासोबत राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. या बैठकीमध्ये शिंदे यांना पक्षातील सर्व निर्णयांवरती अंतिम निर्णय घेण्याबाबत तसंच पक्षाचे मुख्य नेते म्हणून निवड त्यांची केली जाणार. पावसाळी अधिवेशनही विरोधी पक्ष नेत्याविनाच होण्याची शक्यता आहे. निवडीचा प्रस्ताव अजूनही विधानसभा अध्यक्षांच्या विचाराधीन. या अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्षनेते निवड होणार का याकडे लक्ष. भाजप प्रदेशाध्यक्षपदासाठी रवींद्र चव्हाण आज दुपारी दोन वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित असतील. महाराष्ट्रातल्या congress नेत्यांची आज दिल्लीत बैठक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आणि पक्ष संघटना या संदर्भात चर्चा होणार. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. उत्तर महाराष्ट्रातले दोन माजी आमदार उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार. कुणाल पाटील धुळ्यातील काँग्रेसचे माजी आमदार, अपूर्व हिरे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी आमदार. माजी आमदार कुणाल पाटलांच्या समर्थना समर्थकांकडून पक्षप्रवेशाचे बॅनर सोशल मीडियावरती व्हायरल. उद्या दुपारी दोन वाजता मुंबईतल्या भाजप प्रदेश कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. परभणीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. शरद पवारांची साथ सोडून विजय भांबळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत उद्या प्रवेश करणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अजित यशवंतराव यांचा अजित पवार पक्षात प्रवेश. पक्षप्रवेशाबद्दल उदय सामंतांची नाराजी. आपल्यावरती खालच्या पातळीवरती टीका करणाऱ्याला प्रवेश दिला असेल तर आपण देखील पंचवीस वर्ष राजकारणात सक्रिय याचं भान ठेवावं, उदय सामंतांचा इशारा. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचे नागपूर जिल्हाप्रमुख सूरज गोजे यांचं स्पष्टीकरण. माथनकरचा शिवसेनेशी काही संबंध नाही, गोजेंची माहिती. माध्यमांनी बातम्या दाखवल्यावरती माथनकरच्या प्रवेशाची बातमी कळली. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचं अजब स्पष्टीकरण. विरोधी पक्षांनी पाठवलेल्या पत्रावरती भास्कर जाधवांची सही नाही. फडणवीसांनी केलेल्या आवर्जून उल्लेखाचा अर्थ काय असा प्रश्न उपस्थित होतोय. भास्कर जाधव विरोधकांच्या पत्रकार परिषदेतही नव्हते याचाही फडणवीसांकडून खास उल्लेख. हिंदी संदर्भातील जी आर रद्द केल्यानंतर आज मुंबईमध्ये मनसे जल्लोष करणार. सकाळी साडेदहा वाजता सेनापती बापट पुतळ्याजवळ विजयी जल्लोष होईल. पुढील भूमिकेसंदर्भात मनसेच्या नेत्यांची आज राज ठाकरेंनी बैठक बोलावली आहे. हिंदी भाषा सक्तीविरोधात निर्णय मागे घेतल्यानंतर राज ठाकरे मनसे नेत्यांबरोबर बैठक घेणार आहेत. महिला आयोगाच्या सतरा रिकाम्या पदांवरती नियुक्ती करण्यात आली आहे. एबीपी माझाने बातमी दाखवल्यावरती अखेर राज्य सरकारला जाग आली आहे. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर आता आयोगावरती सदस्यांची नियुक्ती कधी होणार याकडेही लक्ष असेल. खासदार सुप्रिया सुळेंना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी फोन केला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केल्याची सूत्रांची माहिती.
सुप्रिया सुळेंचा आज वाढदिवस, तिला लढणं माहिती आहे, मैदान सोडणं नाही असं म्हणत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं व्हिडिओ पोस्ट करत शुभेच्छा. किल्ले रायगडाचं महसुली आणि ग्रामपंचायतीत नाव छत्र निजामपूर असल्याचं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी निदर्शनास आणून ते संतापले. ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करण्याची पडळकरांची आग्रही भूमिका आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उसाच्या थकीत बिलाची मागणी केल्यामुळे ठाकरे सेनेच्या उपनेत्याने मारहाण केल्याचा शेतकऱ्याचा आरोप आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओही व्हायरल झालाय. बीडमधल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी धनंजय मुंडेंचा थेट आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरती निशाणा. संबंधित प्रकरणातला आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड होता, त्याला अटक झाली नाही तर तो सरेंडर झाला, धनंजय मुंडेंचा दावा. ज्या दिवशी क्लासेसच्या शिक्षकावरती गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आरोपी अकरा वाजता आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सोबत होता. धनंजय मुंडेंचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या प्रकरणात एसआयटी चौकशीची मागणी करणार, मुंडेंची प्रतिक्रिया. बीडच्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी आरोपींना अटक केल्यामुळे पुकारण्यात आलेला बंद तूर्तास स्थगित. मागील चार दिवसांपासून उमा किरण शैक्षणिक संकुल बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान झालंय. दहशतवादी साकीब नाझनच्या दफनविधीनिमित्त बोरिवली आणि पडघा परिसरामध्ये कडक बंदोबस्त, चारशेहून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात आहेत. नागपुरातल्या हिंसाचार प्रकरणातील कथित सूत्रधार फहीम खानच्या जामिनावरती आज सुनावणी होईल. आज फहीम खानच्या जामिनावरती अंतिम निर्णय अपेक्षित आहे. फहीम खानवरती व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ पाठवत दंगल भडकवल्याचा आरोप आहे. बीडच्या शाहूनगरमधल्या गजानन कॉलनीमध्ये तीस ते चाळीस जणांच्या टोळक्याने एका कुटुंबाला मारहाण केली. तरुणांमध्ये झालेल्या वादामुळे कुटुंबाला मारहाण आणि घरातलं साहित्यही फोडलं. संगीता महाज माफ करा संगीता महाराज पवारांची हत्या झालेल्या चिंचवड गावामध्ये चोरी झाली. याआधी मोहटादेवी मंदिराच्या दोन तिजोरी पळवल्या होत्या, आता घर फोडण्यात आलंय. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवरती महायुतीचा दणदणीत विजय. अठरापैकी सोळा जागांवरती महायुतीचा विजय. कार्यकर्त्यांनी विजयानंतर गुलाल उधळला. गोंदिया विमानतळावरनं दररोज उड्डाण भरणारी गोंदिया हैदराबाद विमानसेवा आता आठवड्यातनं तीनच दिवस, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या तीन दिवसांसाठी विमानसेवा सुरू राहील. रिझर्व्हेशन चार्ट्स आता रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी तयार होणार आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा निर्णय. प्रवाशांना ट्रेन सुटण्याच्या आठ तास आधी तिकीट कन्फर्म झालंय का नाही हे कळणार आहे. मुंबई विमानतळावरती कस्टम्सने कारवाई केली. वन्यजीव प्रजाती आढळल्यामुळे संबंधित प्रवाशाला सीमा शुल्क कायदा एकोणीसशे बासष्टच्या तरतुदीनुसार अटक केलंय. नाशिकच्या विडी कामगार इथल्या तीन अल्पवयीन मुलं इथली तीन अल्पवयीन मुलं कृत्रिम तलावामध्ये बुडली. बांधकाम साईटवरती तयार केलेल्या तलावात पोहण्यासाठी गेलेले असताना दुर्घटना घडली आहे.
मुंबईसह ठाणे पालघर भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, तर कोकण, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेडमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. वातावरणाचा गारवा आहे, त्यामुळे पावसाच्या कामांना माफ करा पावसामुळे शेतीच्या कामांना गती मिळाली आहे. जून महिन्यामध्ये कोकणातले सगळे धबधबे ओसंडून वाहत आहेत. रत्नागिरी गुहागर मार्गावरील धबधब्यावरती पर्यटकांनी मोठी गर्दी करायला सुरुवात केली आहे. लांजा तालुक्यातल्या सवतकडा धबधब्यावरती पर्यटकांची गर्दी पाहायला मिळाली. उंचावरून फेसाळत कोसळणारा धबधबा अनेकांच्या पसंतीचा स्पॉट बनला. सातपुड्यामध्ये सुद्धा लहान मोठे धबधबे प्रवाहित झालेत. नंदुरबारच्या वाल्हेरी धबधब्याजवळ पर्यटकांनी गर्दी केली आहे. नंदुरबारमध्ये पावसामुळे तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. तापी नदीच्या पाणीपात्रात वाढ झाल्यामुळे प्रकाशा बॅरेजमधनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बदलत्या हवामानामुळे व्हायरल तापाच्या अडचणी वाढल्या आहेत आणि रुग्णांमध्ये अंगदुखी, कणकण, थंडी भरून ताप येणं अशी लक्षणं जाणवत आहेत. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं प्रशासनाचं आवाहन आहे. धाराशिवच्या कळंब तालुक्यातल्या बोर्डा गावामध्ये पावसामुळे फ्लॉवरचं पीक वाया गेलंय. शेतकऱ्यांनी पिकावरती ट्रॅक्टर फिरवलं. पावसाने उत्पादन खर्च वाढला, मात्र उत्पादन हाती आलं नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. धाराशिवमधल्या तांदळवाडीतील पवनचक्की विरोधामध्ये उपोषणाला बसलेल्या सहा शेतकऱ्यांची प्रकृती खालावली आहे. उपचारासाठी वाशी ग्रामीण रुग्णालयाने दाखल रुग्णालयात दाखल केलंय. लातूरमध्ये चार वर्षाच्या मुलीने चॉकलेट मागितलं म्हणून जन्मदात्यांनी जीव घेतला. आरोपीला तात्काळ अटक करत पुढचा तपास सुरू आहे.